आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडी येथे मुस्लिम समाजाच्या दहावी बारावीमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. रुकडी येथे मुस्लिम समाजातील दहावी व बारावी परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम सत्कार समिती, बैतुलमाल कमिटी, मुस्लिम जमियत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. यावेळी दहावीतील पंचावन्न विद्यार्थी आणि बारावीतील पंचवीस विद्यार्थ्यांचा गौरव समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी हा सत्कार म्हणजे माझ्या आमच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असून समाजाच्या वतीने होणारा सत्कार म्हणजे आपल्या आईवडिलांनी आपल्याला दिलेली कौतुकाची थाप आहे, अशी भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. दरम्यान जिल्हा परिषदेचे चालक रफिक मुल्ला यांना शाहू पुरस्कार मिळाल्याबद्दल यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष लालासो पेंढारी, ग्रामपंचायत सदस्य पाकिजा मुलानी, सिकंदर पेंढारी, नौशाद मुल्ला, राजू मुल्ला, सानिया मुल्ला, बबलू मकानदार, रफिक कलावंत, राज शेख, सरबत फकीर, राजू मनेर, मतीन शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नियाज मुल्ला, सूत्रसंचालन सादिक मुल्ला यांनी केले, तर आभार समितीचे अध्यक्ष राजू मुल्ला यांनी मानले. कार्यक्रमाला इब्राहिम मकानदार, रियाज शेख, अझर अब्दुल गिरी, अकबर मुजावर, असद मुजावर, अली नदाफ, शहीन शहा फकीर, सिकंदर फकीर, मुजफ्फर मुजावर, सलीम पेंढारी, नदीम मुजावर, इरफान पेंढारी, इलाही मुल्ला, शाहरुख मुल्ला यांच्यासह विद्यार्थी, पालक, समाजातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी रोहन देसाई.
माझं नाव जैनब शब्बीर सय्यद आहे. मी इयत्ता बारावी महात्मा गांधी ज्युनियर कॉलेज रुकडी येथे शिकत होते. मी गुणवत्ता मला एक्क्याऐंशी टक्के बारावीत मिळाले आणि गुणवत्ता यादीमध्ये मी आल्यामुळे इथे मुस्लिम जमातीकडून माझा सत्कार करण्यात आला. मला एवढंच सांगायचं आहे की सर्वांनी अभ्यास करा आणि जास्तीत जास्त यश मिळवण्याचा प्रयत्न करा.
नमस्कार, माझे नाव साबीर सिकंदर पेंढारी. अ, मुस्लिम जमियत रुकडी यांनी दहावी व बारावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.